Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वांग्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. तर बघा, एक वांगं इथे मी घेतलेलं आहे, काळं वांगं जे आपण भाजीसाठी यूज करतो तेच आहे. वांगं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि जी आपली बटाटे किसायची किसणी असती त्याने इथे वांगे मी किसून घेणार आहे. अगदी सहज किसलं जातं, जास्त निबार इथे वांगं आपल्याला वापरायचं नाही, कोवळंच वांगं वापरायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त बिया नसतात. तर बघा, अगदी सहज असं वांगं किसलं जातं, फक्त थोडासा जोर लावून इथे आपल्याला किसायचं आहे, म्हणजे त्याचा किस हा छान असा लांब लांब पडला जातो. तर बघा, वांगं इथे छान असं किसून झालेलं आहे आणि जास्त बिया नसल्यामुळे वांगं छान आपलं किसलं देखील जास्त जातं आणि ते चवीला देखील छान लागतं. आता हे आपण साईडला ठेवूया. बघा, गॅसवरती इथे कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी छान फुलून द्यायची आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमच्याला कमी हिंग घातलेला आहे आणि लसूण घालून घेतलेला आहे. लसूण इथे मी साल न काढताच अख्खा ठेचून घेतलेला आहे. या भाजीला शक्यतो अशा पद्धतीनेच लसूण घाला, त्यामुळे लसणाचा फ्लेवर भाजीमध्ये खूप जास्त छान उतरला जातो. आता लसणाचा रंग गोल्डन होईपर्यंत आपल्याला लसूण फ्राय करायचा आहे. तर पाहू शकता, लसूण छान परतून झाला आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घातलेला आहे. कांदासुद्धा तेलावरती फास्ट गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनटं तरी कांदा इथे मी परतून घेणार आहे. यामध्ये आता टोमॅटो घालून घेऊया. तर एक लहान आकाराचा टोमॅटो होता, तो सुद्धा इथे मी बारीक चिरून घेतला होता. टोमॅटो आणि कांदा मऊ शिजेपर्यंत आपल्याला हे छान असं परतायचं आहे. टोमॅटो कांदा लवकर शिजण्यासाठी थोडंसं इथे मीठ घालून घेतलेलं आहे. तर बघा, कांदा टोमॅटो छान असा परतून झालेला आहे आपला. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा इतपत मी हळद घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे. थोडंसं तिखट इथे मी कमी करत आहे. तुम्हाला जर जास्त तिखट भाजी आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट वाढवलं तरीसुद्धा चालेल. एक मोठा चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा धना पावडर आणि एक मोठा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर ही भाजी मसाल्यांमध्ये करायची नसेल तर तुम्ही हिरवी मिरची ठेचून घातली किंवा वाटून घातली तरीसुद्धा चालेल. त्यातसुद्धा ही भाजी खूप जास्त छान लागते. तर बघा, मसाले तेलावरती छान परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीरसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोडणीमध्येच घालायची आहे, त्यामुळे भाजीची चव ही दुप्पट होते. तर बघा, इथे जे वांगं आपण किसून घेतलं होतं ते घालून घेऊया. वांगं आपल्याला सुरुवातीलाच धुवून घ्यायचं आहे, म्हणजे किसल्यानंतर वांगं धुवायची गरज पडत नाही.
आता ही भाजी छान अशी आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला कोणत्याही पाण्याचा वापर करायचा नाही, तशीच भाजी शिजवायची आहे. आणि मीठसुद्धा इथे मी सुरुवातीलाच कांदा टोमॅटो परततानाच घातलेलं होतं. जर तुम्ही त्या टायमाला मीठ घातलं नसेल तर आता मीठ घालायला विसरू नका. आता झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं भाजी शिजवून घेऊया. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी सहा ते सात मिनिटातच भाजी छान अशी शिजली जाते. आता यामध्ये आपण एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजीची चव ही अजून जास्त वाढते. जर तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नसेल घातला तरीसुद्धा चालेल. आता भाजी पुन्हा छान मिक्स करून घेऊया आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपल्याला भाजी एक ते दोन मिनटं पुन्हा झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. तर बघा, एक ते दोन मिनटं झालेले आहेत आणि भाजीसुद्धा आपली छान अशी शिजली आहे. वरतनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून भाजी मिक्स करून घेऊया. तर आजची ही किसून वांग केलेली भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.